घालवाडकरांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळणार. जलजीवन मिशनमधून नळ पाणी पुरवठा योजनेचं काम प्रगतीपथावर. घालवाड तालुका शिरोळ येथे माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून जलजीवन मिशनमधून एक कोटी एकसष्ट लाख रुपये निधी प्राप्त झाला असून या योजनेचं काम प्रगतीपथावर असल्यानं येणाऱ्या काळात घालवाडकरांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळणार आहे.
घालवाड येथे जलजीवन मिशन योजनेतून एक कोटी एकसष्ट लाख रुपयांच्या निधीमधून नळपाणी पुरवठा योजनेचं काम सुरू आहे. सध्या या योजनेचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. यामध्ये आजपर्यंत संपवेल पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. जलकुंभ बनवण्याचं काम सुरू आहे, तर काही ठिकाणी जलवाहिनी टाकण्यात आली आहे. या जलजीवन मिशन योजनेमध्ये अशुद्ध पंप, स्विच रूम, दहा लाख लिटर क्षमतेचं जलशुद्धीकरण केंद्र, शुद्ध पाणी पंप, शुद्ध पाणीदाब नलिका व एक लाख सेहेचाळीस हजार लिटर क्षमतेचे जलकुंभ उभारण्यात येणार आहे. घालवाड येथे जुन्या नळपाणी पुरवठा योजनेत एकूण सातशे पन्नास नळ कनेक्शन आहेत. प्रतिवर्षी एका नळधारकाकडून एक हजार दोनशे रुपये पाणीपट्टी आकारण्यात येते. एकंदरीत अनेक वर्षापासून अपेक्षित असलेली स्वच्छ व मुबलक पाण्याची नळपाणी पुरवठा योजना पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. दरम्यान माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून जलजीवन मिशनमधून पाणीपुरवठा योजना साकारत आहेत. यासाठी सर्वच ग्रामपंचायत सदस्य यांचं सहकार्य लाभलं आहे. तसेच गावातील अनेक ज्येष्ठ व विविध संस्थांचे पदाधिकाऱ्यांचेही या योजनेसाठी मार्गदर्शन लाभत आहे. यामुळे येणाऱ्या काळात ग्रामस्थांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळणार असल्याचं सरपंच सुहास खाडे यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, घालवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.